नमस्कार मित्रांनो, आज आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं भरपूर मनापासून स्वागत करते. आज सकाळी मी मला बाहेर जायचं होतं, तर मी सकाळी एक छोटासा ब्लॉग केलेला आहे. तर आज मला बाहेरचे दोन चार कामं होते. प्रशिक स्कूलमधून याच्या आधी मला ते पूर्ण कामं करून घ्यायचे होते. तर आज मला काही व्हिडिओ काढणं नाही झाले, काही नाही. तरी मी बाहेर जाताना एक व्हिडिओ टाकलेला आहे, पण आता मी बघितलं तर त्याच्यावर चार पाच व्ह्यू आले होते. माहीत नाही माझ्या मोबाईलमध्ये मध्ये प्रॉब्लेम आहे की काय नाही. आज संध्याकाळी त्यांना दाखवायला लागेल की काय प्रॉब्लेम आहे तर. आणि माझ्या कोणत्याच व्हिडिओवर आज व्ह्यू आलेले नाही आहे. प्लीज करून तुम्ही माझे व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि थोडासा वेळ माझ्या व्हिडिओला द्या. आणि आज तर प्रशिकलाही मला आणायला जायचं होतं, तर आज आम्ही येतानाच प्रशिकला घेऊन आलो. त्याच्यामध्ये येत पण तर आम्हाला दोन अडीच वाजलेले आहे. तर आल्यावर पण मला त्याचं थोडंसं अभ्यास वगैरे राहते, ते वगैरे घेऊनच मी व्हिडिओ काढते म्हणले, तर घरी पाहुणे वगैरे वगैरे होते, तर काही वेळ भेटलेलं नाही आहे. तरी मी आता जसं होईल तसं एक दोन वेळ टाकून बघते, जमेल तर जमेल. चला तर मित्रांनो, आजचा माझा ब्लॉग इथपर्यंतच आहे. तर सर्वांना जय भीम, धन्यवाद. प्लीज माझे व्हिडिओ बघत जा. Thank you.